हा?
मुंबई गेलाय.
अरे भाई साहब. वर्षाताई नाही आहे का? वर्षाताई.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जात होतो कॉमेडी किंग हर्षभाऊ पुष्पतोडे व त्यांच्या संपूर्ण युट्यूबर टीमला भेटीसाठी. तिथं जात असताना मनात फक्त एकच विचार की हर्षभाऊ मिळतील तर त्यांचे व आमचे काय रिॲक्शन असतील.
आहे का बाबू? हा?
मुंबई गेलाय.
अरे भाई साहब. वर्षाताई नाही आहे का? वर्षाताई भाई साहब.
फायनली जसं तसं करून आम्ही हर्ष भाऊच्या घरी गेलो. तर मग तिथे जाऊन आम्हाला माहिती झालं की हर्ष भाऊ तर आहेतच नाही घरी. हर्ष भाऊ, संतोष भाऊ व प्रभात भाऊ T20 cricket world कपच्या उद्घाटना समारोहासाठी ते मुंबईला आमंत्रित केलेले आहेत, त्याच्यामुळे ते अवेलेबल काही आहेत नाही. मग तिथं मिळाले हर्ष भाऊचे भाऊ दीपक भाऊ पुष्पतोडे, सरपंच अंजन बिहारी. त्यांनी आम्हाला हर्ष भाऊ सोबत कॉन्टॅक्ट करून दिलं.
वो बेचारे आए थे बहुत दूर से, अब जा रहे हैं वापस. मतलब पहले यार कांटेक्ट करके, वो गढ़चिरौली से आए पूरे, कम से कम 10-15 जन है, पूरे युवा यंग जनरेशन है बटे, तो बता के नहीं आए, कुछ भी नहीं आए. हाँ, ये सब है ना, स्पीकर ऑन करके बात करो ये लोग.
हेलो. हाँ जी भैया. हर्ष भैया, हम आए थे इधर गढ़चिरौली मतलब जिले से नहीं क्या, आपसे मिलने के लिए स्पेशल. अभी हमको मतलब कैसे पता नहीं था ना. हाँ, ओके.
मित्रांनो, हर्षभाऊ तर आम्हाला काही मिळाले नाही, पण दीपक दादांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करून दिलं हर्षभाऊ सोबत. आम्ही हर्षभाऊ सोबत कॉलवरती कनेक्ट झालं आणि त्यांच्याशी बोललो तर मनाला खूप आनंद वाटला. मग म्हटलं हर्षभाऊ तर आहेतच नाही, आता वर्षाताईलाच तरी भेटून जायचं. पण वर्षाताई बी घरून होती. वर्षाताई गेली होती नाका डोंगरीला, त्यांना तिथं काहीतरी काम होतं. मग दीपक दादा आणि हर्ष दादाचे दादाजी आणि त्यांची मम्मी सोबत आम्ही फोटोज क्लिक करून घेतले आणि दीपक दादाचा कॉन्टॅक्ट घेऊन घेतला, म्हणजे समोर जेव्हा बी जायचं असलं तेव्हा त्यांना एकदा कळवता येईल.
राम राम, नमस्कार. जेवायला आहेत का?
जय सेवा कोणीच नाही आहे.
आता तुम्ही गडचिरोली म्हटलं का नाही?
हा.
हा, तिकडे यायचं जायचं आमच्या इलाक्यामध्ये सर्व.
आपण सर्वच चालतो, आपण सर्वांना जातो पलीकडे.
त्यांच्याशी नमस्कार वगैरे घेऊन आम्ही निघलो आमच्या गावाकडे.
फॅक्टरी मध्ये माहित आहे ते गन्ने कुठून आणलं आम्ही फॅक्टरी मधून. गन्ने.
फुकट मग का.
मित्रांनो, आज आम्ही अशा ठिकाणी आलो होतो जिथं म्हणजे आमची बहुत सुरुवातीची इच्छा होती, तर आम्ही इथं आलो होतो. कशासाठी? तर फक्त आणि फक्त हर्ष भाऊला भेटायसाठी. तर मित्रांनो, ही वैनगंगा नदी आहे. या वैनगंगा नदीमध्ये हर्ष भाऊचे म्हणजे खूपच रील बघितला आम्ही. आता त्यांना भेटायला तर आलं पण हर्ष भाऊ तर भेटलेच नाही. काय हरकत नाही. आता समोर म्हणजे कसं आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नव्हता, त्याच्यामुळे काही आम्ही म्हणजे त्यांना काही भेटू नाही शकलो. तर आता कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे ते दीपक पुष्पतोडे भाऊनी. तर आता आम्ही म्हणजे समोर कॉन्टॅक्ट करून घेऊ. चला, धन्यवाद.
गन्यासाठी अबे सरक ना. एक गन्यासाठी पहा बघा कसे झगडे करत आहेत हे. हा आमच्या टीमचा आहे का म्हणतात का माहित नाही. हा एक हा.
हर्ष भाऊ के गाव का गन्ना.
हा नाही बे, हा, खेत के गन्ना.
हर्ष भाऊ के खेत के गन्ना.
चला तुम्ही हक्का एवढा मोठा आहे. का माहिती बरं? अबे हा खावाचा कसा?